पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीचे उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस होता. आज शेवटच्या दिवशी जवळजवळ एकोणचाळीस जणांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे. आता आजच्या शे म्हणजे आजपर्यंत जर आपण पाहिलं तर पंचायत समितीच्या सहा आणि जिल्हा परिषदच्या नऊ तीन जागांसाठी एकूण चाळीस जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे. शेवटच्या दिवशी अगदी जोरदार शक्ती प्रदर्शन करीत भाजपा असेल, ठाकरे शिवसेना आणि काँग्रेस यांच्याकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेले आहे. आपण जर पाहिलं तर एकंदरीत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या गट व गणानुसार आपण जर आढावा घेतला तर पा आपण सुरुवात करूया. भुईबावडा या मतदारसंघातून जर पाहिलं तर भुईबावडा या पंचायत समितीसाठी एकूण सात उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. त्याच्यानंतर कोळपेमध्ये दोन उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत, उंबर्डेमध्ये तीन आहेत, कोकिसरेमध्ये दोन आहेत, खांबाळेमध्ये तीन आहेत आणि विक्रमी म्हणजे लोरे या पंचायत समितीच्या मतदारसंघात आठ उमेदवारी अर्ज दाखल झाले. त्यामुळे एकूण पंचायत समितीच्या सहा जागांसाठी पंचवीस उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. त्याच्यानंतर आपण जिल्हा परिषदचा विचार केला तर जिल्हा परिषद कोळपे या सर्वसाधारण जागेसाठी एकूण नऊ उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेले आहेत, तर कोकिसरेमध्ये तीन उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत आणि लोरे येथे जी नाग नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला या पदाकरिता आरक्षित असलेली जी जागा आहे त्या ठिकाणी तीन जागा तीन जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. आपण पाहिलं तर जिल्हा परिषदेच्या तीन जागा आहेत आणि तीन जागांसाठी पंधरा उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. आणि एकूण आपण पाहिलं तर संपूर्ण तालुक्याचा जर विचार केला तर संपूर्ण तालुक्यात एकूण नऊ जागा आहेत आणि नऊ जागांसाठी चाळीस उमेदवारी अर्ज हे आज शेवटच्या दिवसापर्यंत दाखल झालेले आहेत. आणि ही जी निवडणूक प्रक्रिया आहे ती वैभववाडी पंचायत समितीच्या सभागृहात आज निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सूर्यकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली किंवा नेतृत्वाखाली संपन्न झाली. स त्याचबरोबर वैभववाडीचे गटविकास अधिकारी पाटील हे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून पा काम पाहत होते. आपण सकाळीच जर पाहिलं तर सकाळी दहा वाजता या अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली. मात्र सुरुवातीचा एक तास जो आपण पाहिला तर एक तास जे उमेदवारी उमेदवार अर्ज दाखल करण्यासाठी जे उमेदवार होते ते ते मात्र कुठे आलेले नाही. आता त्यानंतर अकरा वाजल्यानंतर जी उमेदवारांची जी आहे ती रीघ सुरू झाली. त्या प्रथमतः आपण पाहिलं तर भाजपाकडून उमेदवारी अर्ज भरण्यास प्रारंभ झाला. त्यानंतर ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी आले. त्याच्यानंतर आपण पाहिलं तर शिवसेनेच्या पदाधिकारी काँग्रेस शिव काँग्रेस पदाधिकाऱ्यांकडून देखील उमेदवारी अर्ज दाखल सायंकाळच्या सत्रात दाखल करण्यात आले आहेत. आपण जे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत त्यांच्या आपण सविस्तर माहिती जा जाणून घेऊयात. प्रत्येक मतदारसंघानुसार जी उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत त्याचा आपण या निमित्ताने आढावा घेऊया. आपण जर पा पाहिलं तर सुरुवात जी आहे ती आपण कोळपे मतदारसंघाकडून करूया. कोळपे मतदारसंघात आपण पाहिलं तर कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघाकडून ठाकरे शिवसेनेकडून सुनील नारकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. भाजपाकडून प्रमोद रावराणे यांनी चार उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. त्याचबरोबर त्याचबरोबर डमी म्हणून आनंद कोंडके आहेत, अतुल सरवटे आहेत, राजेंद्र राणे आहेत, हे सर्व भाजपचे आहेत. यांनी प्रमोद रावराणे यांच्या उमेदवारीसाठी डमी अर्ज म्हणून दाखल केलेले आहे. तसेच जितेंद्र तळेकर यांनी म्हणजे जे तिरोडेतर्फ खारेपाटण या याचे सरपंच म्हणून आहेत त्यांनी कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघासाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. त्याच्यानंतर आपण पाहिलं तर कोकिसरे जिल्हा परिषद मतदारसंघाकडे आपण जाऊया. तो सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी तो मतदारसंघ आरक्षित झालेला आहे. भाजपाकडून श्रावणी रोहन रावराणे आहेत, ज्या जयेंद्र रावराणेंची सून म्हणून आहेत, त्यांनी उमेदवारी अर्ज भाजपकडून दाखल केला आहे. तर नमिता किशोर दळवी या उंबरड्याच्या आहेत, त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यानंतर ठाकरे शिवसेनेकडून शुभांगी सरवणकर ज्या माजी सभापती होत्या त्यांनी ठाकरे शिवसेनेकडून जिल्हा परिषद कोकिसरेसाठी हा उमेदवारी अर्ज दाखल केला. त्याच्यानंतर आपण लोरेकडे जाऊया. लोरे ही नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला या प्रवर्गासाठी आरक्षित होती. याकडून आपण पाहिलं तर रितेश सुतार आहेत, त्यांच्या सौभाग्यवती रिद्धी रितेश सुतार यांनी उमेदवारी अर्ज भाजपाकडून दाखल केलेला आहे. तर मागील वेळेस ज्या जिल्हा परिषद सदस्या म्हणून दिव्या पाचपुडे होत्या त्या त्या यावेळी ठाकरे शिवसेनेकडून निवडणुकीच्या दुसऱ्यांदा रिंगणात उतरलेल्या आहेत. त्यानंतर आपण आता जाणार आहोत पंचायत समितीचं. पंचायत समितीचं जर आपण पाहिलं तर पंचायत समितीच्या भुईबावडा या मतदा मतदारसंघात आपण पाहिलं तर सर्वसाधारण प्रवर्गासाठी हा मतदारसंघ जो आहे तो आरक्षित आहे. मग या मतदारसंघातून आपण पाहिलं तर देवे देवानंद पालांडे हे भाजपाकडून उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केला आहे. तर ठाकरे शिवसेनेकडून तो वसंत मोरे व जितेंद्र तळेकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. तर काँग्रेसकडून रुपेश गुरव यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. तर अपक्ष म्हणून आपण पाहिलं तर वासुदेव कामतेकर यांनी दोन अर्ज दाखल केलेले आहेत आणि अमोल मोरे यांनी या उमेदवारी अर्ज तिथून भुईबावडा पंचायत समितीसाठी दाखल केला. त्याच्यानंतर आपण जातोय कोळपे पंचायत समिती मतदारसंघात. कोळपे मतदारसंघ पंचायत समितीचा मतदारसंघ आहे, हा महिलांच्या सर्वसाधारण जागेकरता हा आरक्षित झालेला आहे. याकडे आपण पाहिलं तर माजी सभापती सुवर्णा संसारे यांनी भाजपाकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर ठाकरे शिवसेनेकडून ठाकरे शिवसेनेचे सचिव असलेले गुलजार काझी यांच्या सौभाग्यवती रिहाना काझी यांनी उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केला. या ठिकाणी दोनच उमेदवारी आहेत, त्यामुळे इथली जी लढत आहे ती दुरंगी होण्याची शक्यता आहे. त्यानंतर आहे ती उंबर्डेमध्ये. उंबर्डेमध्ये आपण पाहिलं तर उंबर्डेकडून ठाकरे शिवसेनेच्या ज्या उमेदवार आहेत त्या स्मिता पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला, ज्या यापूर्वी कुसूर ग्रामपंचायतीच्या सरपंच म्हणून कार्यरत होत्या, त्यांनी ठाकरे शिवसेनेकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर भाजपाकडून साची कोलते ह्या करूळ ग्रामपंचायतीच्या ग्राम करूळ गावातील आहेत, त्यांनी या उंबर्डे पंचायत समितीकरता उमेदवारी अर्ज दाखल केले आहे. तर अपक्ष म्हणून उंबर्डे गावच्या मैत्री दळवी म्हणून ह्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण बघितलं तर कोकिसरे पंचायत समिती. कोकिसरे पंचायत समितीत एक असा असे चित्र आहे की या ठिकाणी भाजपाकडूनच दोन उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले, विरोधांकडून कुठलाही अर्ज दाखल करण्यात आला. त्यामुळे इथली जी जागा आहे ती भाजपासाठी लॉटरी लागण्याची देखील शक्यता आहे, कारण भाजपाकडून भाजपचे तालुका अध्यक्ष असलेले सुधीर नकाशे यांच्या सौभाग्यवती ज्या आहेत त्या साधना नकाशे ह्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर त्यांचा डमी अर्ज म्हणून भाजपच्याच उमेदवार असलेल्या म्हणजे माजी सभापती असलेल्या अक्षता डाफळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यामुळे दोन्ही अर्ज हे भाजपचेच असल्यामुळे या ठिकाणी भाजपची जी जे उमेदवार आहेत साधना नकाशे यांची निवड ही बिनविरोध होण्याची देखील शक्यता अधिक आहे. त्यानंतर आपण जातोय ते खांबाळेमध्ये. खांबाळे हा मतदारसंघ आहे जो माजी पंचायत समिती सदस्य मंगेश लोके यांचा मतदारसंघ आहे. सलग दुस दोन वेळा ते या मतदारसंघातून निवडून गेले. आता तिसऱ्यांदा पुन्हा या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्या ठिकाणी त्यांनी उमेदवारी अर्ज भा भाजपाकडून दाखल केलेला आहे. दोन वेळा ते शिवसेनेकडून लढले होते, यावेळी ते भा भाजपाकडून लढत आहेत. त्यांच्या विरोधात त्या ठिकाणी आहेत ठाकरे शिवसेनेचे स्वप्नील रावराणे आहेत, तर काँग्रेसकडून सिद्धार्थ कांबळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. एकूण या ठिकाणी तिघांनी अर्ज दाखल केला, त्यामुळे तिरंगी लढत होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर जातोय तो आपण लोरे पंचायत समिती. लोरे पंचायत समितीच्या पंचायत समितीमध्ये एकूण आठ जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यामुळे जर पाहिलं तर भाजपकडून सिद्धेश रावराणे जे दिलीप रावराणे यांचे सुपुत्र आहेत त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर ठाकरे शिवसेनेकडून माजी सभापती असलेले लक्ष्मण रावराणे हे दुसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मागील वेळेस ते याच मतदारसंघातून लढले होते आणि निवडून आले होते आणि ईश्वरी चिठ्ठीवरती ते सभापती देखील झाले होते आणि त्यांनी पुन्हा परत या निवडणुकीत उमेदवारी ठाकरे शिवसेनेकडून दाखल केलेली आहे. त्याचबरोबर याच मतदारसंघातून मनसेकडून देखील अक्षय बागवे म्हणून हे एक युवा कार्यकर्ता म्हणून या निवडणुकीला रिंगणात उतरलेले आहे. तसंच अपक्ष म्हणून भाजपचे संतोष बोडके व ओंकार रावराणे यांनी देखील नाम नामनिर्देशन पत्र दाखल केलेलं आहे. आपण एकंदरीत जर परिस्थिती संपूर्ण निवडणूक प्रक्रियेचे जर परिस्थितीचा आढावा घेतला तर आपण पाहिलं तर अनेक जुन्या चेहऱ्यांना देखील संधी देण्यात आलेली, तर काही नवीन चे ठिकाणी नवीन चेहऱ्यांना संधी दिलेल्या आहेत. या परिस्थिती संपूर्ण आढावा घेतला तर असं दिसतंय की कोळपे या मतदारसंघ पंचायत समितीच्या मतदारसंघासाठी सुवर्णा संसारे यांना उमेदवारी अर्ज दाखल उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्या यापूर्वी पंचायत समितीच्या सभापती म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्याचबरोबर लक्ष्मण रावराणे हे सभापती म्हणून होते, तर मंगेश लोके हे दोन टर्म या पंचायत समितीचे सभापती सदस्य म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. तर दुसरीकडे नवीन चेहरे आपण पाहिले तर पाहतो तर सिद्धेश रावराणे असतील, त्याच्यानंतर श्रावणी रावराणे असतील, प्रमोद रावराणे हे नवीन चेहरे भाजपाकडून देण्यात आले आहेत. एकंदरीत भाजपाकडून अगदी तगडे उमेदवार देण्यात आलेले आहेत. तर ठाकरे शिवसेनेकडूनही त्याच त्याच तुलनेने तुल्यबळ असलेले हे उमेदवार देखील देण्यात आलेले आहेत. त्यामुळे ही जी रंगत आहे ती अगदी अटीतटीची किंवा चुरशीची होण्याची देखील शक्यता आहे. एक यानंतर जर आपण ख खरं चित्र जे आहे ते सत्तावीस तारीख नंतरच स्पष्ट होणार, कारण उद्या या संपूर्ण अर्जांची छाननी होणार आहे. सत्तावीसला माघार चा दिवस आहे, त्यामुळे कोण नेमकं माघार घेत आणि किती अर्ज राहणार आहेत हे सत्तावीस तारीख नंतरच खरं चित्र स्पष्ट होणार आहे. तुर्तास इथेच थांबूया. कोकणातील अधिक अधिक अपडेट्स आणि नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी पाहत राहा कोकणचा महाचॅनल कोकणसाद live.